मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या डाळिंबाच्या नवीन लागवडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या प्लॉटचा अजून एक व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की या प्लॉटला आपण 3 महिन्यामध्ये 3 वेळा ब्लॅक डायमंड दिले. ब्लॅक डायमंडचा रिझल्ट कशा प्रकारचा आहे, माझ्या बाजूला झाड आहे आणि ही ग्रीनरी 100% सगळ्या प्लॉटमध्ये एकसारखी आहे, फुटवा एक समान आहे. महत्त्वाचं ब्लॅक डायमंडचा रिझल्ट अशा प्रकारे बसला आहे की आत्तापर्यंत एवढी चांगली मुळी कुठलीही चालू नव्हती, तशी आता मुळी चालू झाली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं की आपटेक क्षमता भरपूर प्रमाणात वाढली आहे, ग्रीनरी एक नंबर आहे. आणि त्याच कंपनीचा आपण अटॅक हे आमोशा पुनवेला ज्या टायमाला आळीचा अटॅक असतो त्या टायमाला आपण हा अटॅक त्यांना मारतो आणि त्याचा रिझल्ट बऱ्यापैकी आहे. कुठलेही पान वगैरे आखडलेलं नाही आणि आळी कुठेही दिसत नाही, झाडामध्ये ग्रोथ आहे. 3 महिन्यामध्ये 3 वेळा आपण ब्लॅक डायमंड सोडलं, प्रत्येक महिन्याला एकदा. फक्त गेल्या पाण्याला ब्लॅक डायमंडसोबत 1919 हा हे ड्रिंचिंग दिले आणि बघू शकता कशा प्रकारचे झाडं आहेत आणि 100% रिझल्ट आहे ब्लॅक डायमंडचा. मी स्वतः घरी वापरतोय आणि ज्या ज्या लोकांना दिले त्या त्या लोकांना 100% त्याचा रिझल्ट बसला आहे. तर 100% ब्लॅक डायमंड वापरा, रिझल्ट 100% आहे. धन्यवाद.